श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आपल्याला माहीत आहे की नुकतेच मराठी नवीन वर्ष जे आहे तर ते सुरू झालेले आहे आणि हे वर्ष जे आहे तर ते गुढीपाडव्याला सुरू होत असते आणि यानंतर येत असते ती म्हणजे चैत्र पौर्णिमा. पौर्णिमा तिथी जी आहे तर ती आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय महत्त्वाची खास तिथी मानली जाते. या दिवशी चंद्र जो आहे तर तो आपल्या कलांनी पूर्ण असतो. पृथ्वीवरती चंद्राचा प्रकाश या दिवशी जास्त असतो आणि हा जो चंद्रप्रकाश आहे तर तो जास्त सकारात्मक असतो. म्हणजे या प्रकाशामध्ये या दिवशी सर्वात जास्त सकारात्मक लहरी असतात. तसेच हा दिवस जो आहे तर तो शिव, विष्णू आणि लक्ष्मी यांच्यासाठी सुद्धा खास मानला जातो. या दिवशी शिवांची पूजा केली जाते, विष्णूंची पूजा केली जाते, तसेच लक्ष्मीची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी चंद्रदेवांची पूजा करण्याला सुद्धा अनन्यसाधारण महत्त्व आहे. चंद्रदर्शन केल्याने सुद्धा आपल्याला फळ जे आहे तर ते मिळत असते. ज्यांच्या कुंडलीमध्ये चंद्रमाची स्थिती जी आहे तर ती व्यवस्थित नाही, ज्यांचा चंद्रमा म्हणजे चंद्रग्रह ज्यांचा कमजोर आहे, तर अशा व्यक्तींनी आवर्जून पौर्णिमेच्या दिवशी चंद्रदर्शन जे आहे तर ते करायलाच हवे. ज्या व्यक्तींना खूप अडचणींना सामोरे जावे लागते, मग त्या अडचणी मानसिक असतात, कधी कधी आर्थिक असतात, तर अशा ज्या समस्या आहेत किंवा एखाद्या कामामध्ये तुम्हाला यश मिळत नाही किंवा तुमची जी स्मरणशक्ती आहे तर ती कमजोर होत आहे, तर अशा ज्या व्यक्ती आहेत तर त्या व्यक्तींनी आवर्जून पौर्णिमा तिथीला चंद्राचे दर्शन जे आहे तर ते करायलाच हवे. तसेच काही उपाय जे आहेत तर ते सुद्धा खास करून करावेत. बरेचसे जे लोक आहेत ज्यांना आपण यशाच्या शिखरावरती पाहतो किंवा जे लोक आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी झालेले असतात, अशा लोकांचा चंद्रमा जो आहे तर तो मजबूत असतो. तसेच असे लोक पौर्णिमे तिथीला काही जे उपाय आहेत तर ते खास उपाय जे आहेत तर ते करत असतात. बघा, नव्याण्णव टक्के जे श्रीमंत लोक आहेत तर ते पौर्णिमा तिथीला या गोष्टी करतात, परंतु ते कोणालाही सांगत नाही. कारण कधीही आपण जे उपाय करतो तर ते गुप्त ठेवायचे असतात, चुकूनही ते इतरांना सांगायचे नसतात. आपण खूप कष्ट करत असतो परंतु आपल्याला हवे तसे फळ मिळत नाही. त्यामुळे तुम्ही पौर्णिमेला हे उपाय करू शकता. हे उपाय केल्यामुळे घरामध्ये बरकत येते, सुखसमृद्धी येत असते. तसेच चैत्र पौर्णिमा जी आहे तर ती एक सिद्ध पौर्णिमा मानली जाते, अतिशय खास पौर्णिमा मानली जाते. जेवढे महत्त्व कोजागिरी शरद पौर्णिमेला आहे तेवढेच महत्त्व जे आहे तर ते चैत्र पौर्णिमेला सुद्धा आहे. अगदी तुम्हाला जर पौर्णिमेचे व्रत करायचे असेल तर ते सुद्धा तुम्ही चैत्र पौर्णिमेपासून सुरू करू शकता. तर अशा या पौर्णिमा तिथीला आपण माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेत असतो, कुलदेवीची सुद्धा सेवा करत असतो. तर आता कोणते उपाय आपण या दिवशी करायला हवेत तर हे व्हिडिओमध्ये आपण पाहूया. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर तुम्हाला माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. सर्वात महत्त्वाचं तुम्हाला या दिवशी करायचं आहे ते म्हणजे सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावरती उठून तुम्हाला तुमचा मुख्य दरवाजा स्वच्छ करायचा आहे, आजूबाजूचा परिसर स्वच्छ करायचा आहे.
मुख्य दरवाजाचा जो उंबरठा आहे तर त्याला हळदीचं लेपन करायचं आहे. खरं तर या गोष्टी आपण प्रत्येक पौर्णिमेला आठवड्यातून एकदा शुक्रवारी सुद्धा करायला हव्यात. आणि हळदीचं लेपन आपण जेव्हा करतो तेव्हा हळद, गोमूत्र, त्यामध्ये थोडंसं गुलाबजल किंवा तुम्ही अत्तरही टाकू शकता आणि याचं लेपन करू शकता. यामुळे घरामध्ये नकारात्मकता येत नाही आणि जेव्हा घरातील नकारात्मकता नष्ट होते तेव्हा बरेचसे दोषसुद्धा कमी होत असतात. यानंतर हळदीचं लेपन झाल्यावर मुख्य दरवाजावरती तुम्हाला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचे आहे. स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते अतिशय शुभ चिन्ह आहे. तसेच स्वस्तिक चिन्ह तुम्ही ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने काढू शकता. यामुळे सुद्धा नकारात्मकता नष्ट होत असते. यानंतर करायचं आहे ते म्हणजे तुम्हाला कुलदेवीची सेवा करायची आहे. कुलदेवीच्या मूर्तीला तुम्हाला विधिवत अभिषेक या दिवशी करायचा आहे आणि कुलदेवीचं नामस्मरण सुद्धा तुम्हाला जास्तीत जास्त करायचे आहे. तुम्ही जर सत्यनारायण करत असाल तर तुमच्या घरामध्ये बरकत जी आहे तर ती येतच असते. प्रत्येक पौर्णिमेला सत्यनारायण केल्याने सुद्धा आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी जी आहे तर ती येत असते. आणि बरेचसे श्रीमंत लोक जे आहेत तर ते प्रत्येक पौर्णिमेला घरच्या घरी का होईना परंतु सत्यनारायण पूजा जी आहे तर ते करत असतात. यानंतर तुम्ही तुमच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावू शकता. आंब्याचे पान जे आहे तर ते सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये अतिशय शुभ मानले जाते. तसेच सर्वात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी घरातील वातावरण आपल्याला सात्विक ठेवायचं आहे, आनंदी ठेवायचं आहे. मांसाहार चुकूनही करायचा नाही. मांस असेल, मटण असेल, मच्छी, मासे तर या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत. यानंतर तुम्हाला या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करायची आहे, पण त्यासोबत विष्णूंची सुद्धा पूजा करायची आहे. कारण जेव्हा आपण विष्णूंची पूजा करतो आणि विष्णू प्रसन्न होतात तेव्हा माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला आपोआप मिळतो. माता लक्ष्मी जी आहे तर ती आपोआप आपल्यावरती प्रसन्न होत असते. तसेच तुम्हाला लक्ष्मी मंत्राचा जप सुद्धा या दिवशी करायचा आहे. तुम्हाला जो लक्ष्मी मातेचा मंत्र येतो तर त्या मंत्राचा तुम्ही जप करू शकता. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. तर हा जो मंत्र आहे अतिशय साधा सोपा, तर या मंत्राचा जप केला तरी चालेल. ओम श्री महालक्ष्मी देवे नमः, ओम श्री महालक्ष्मी देवे नमः. तर असं तुम्ही किमान एकशे आठ वेळेला तरी हा जप करायचा आहे किंवा जास्तीत जास्त सुद्धा करू शकता. तसेच तुम्हाला श्री सुक्तमचे पठण सुद्धा या दिवशी करायचं आहे. आवर्जून माता लक्ष्मीला खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच देवघरातील जे आपले देव आहेत सर्वांना खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. चंद्रोदय झाल्यानंतर तुम्हाला चंद्रदेवांना अर्घ्य सुद्धा द्यायचा आहे. चंद्रदर्शन करून चंद्रदेवांना सुद्धा खिरीचा नैवेद्य दाखवायचा आहे. तसेच थोडीशी खीर तुम्ही एका वाटीमध्ये पाच मिनिटं चंद्रप्रकाशात ठेवा आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर घरातील सर्व सदस्यांना ही जी खीर आहे तर ती प्रसाद म्हणून वाटायची आहे. यामुळे सुद्धा आपला चंद्रमा जो आहे तर तो मजबूत होत असतो. तसेच तिन्ही सांजेच्या वेळेला आपल्याला तुळशी मातेजवळ तिप तुपाचा जो दिवा आहे तर तो मात्र या दिवशी आवर्जून लावायचा आहे. तसेच तुम्ही पौर्णिमेच्या दिवशी सकाळी सूर्योदयाच्या वेळेला दोन अद्भुत दिव्यांचा उपाय करू शकता. याचा एक सेपरेट इन डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती मी अपलोड केलेला आहे.
तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. तो सुद्धा अतिशय प्रभावी आणि खास असा उपाय मानला जातो. तसेच या दिवशी आर्थिक परिस्थिती सुधारावी, घरामध्ये सुखसमृद्धी यावी यासाठी तुम्हाला अन्नपूर्णा मातेला सुद्धा या दिवशी कुंकुमार्चन किंवा अक्षतार्चन तुम्हाला करायचं आहे. कुलदेवीला सुद्धा तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. लक्ष्मी मातेला सुद्धा तुम्ही या दिवशी कुंकुमार्चन करू शकता. पौर्णिमेच्या दिवशी कुंकुमार्चनची जर तुम्ही सेवा केली तर याचे जे तुम्हाला फळ आहे तर ते कित्येक पटीने जास्त मिळत असते आणि कुलदेवीची केलेली कोणतीही जी सेवा आहे तर ती कधीही वाया जात नाही. कुंकुमार्चन सेवेमुळे किंवा आपण कुलदेवीची जी ओटी भरतो यामुळे कुलदेवी जी आहे तर ती आपल्यावरती प्रसन्न राहते आणि जेव्हा कुलदेवी आपल्यावरती प्रसन्न असते तेव्हा आपल्या आयुष्यामध्ये बरेचसे चांगले बदल जे आहेत तर ते होत असतात. बरेचसे लोक या दिवशी विष्णू सहस्त्रनामाचे पठण करत असतात, तसेच शिवलिंगाची पूजा करत असतात. शिवमंदिरामध्ये जाऊन शिवलिंगाला विधिवत अभिषेक केला जातो, भस्म अर्पण केले जाते, पांढरी फुले अर्पण केली जातात, आवर्जून शिवपिंडीवरती बेलपत्र सुद्धा अर्पण केले जाते. त्यासोबतच धोत्र्याचे पान असेल, फूल असेल किंवा फळ असेल किंवा तुम्हाला या तिन्ही वस्तू अवेलेबल झाल्या तर ह्या तुम्ही जर शिवलिंगावरती पौर्णिमेच्या दिवशी अर्पण केल्या तर याचे सुद्धा विशेष असे फळ जे आहे, पुण्य आहे तर ते आपल्याला प्राप्त होत असते. कारण पौर्णिमा तिथीला सुद्धा आपण शिवांची जर आराधना केली तर शिवांचे सुद्धा आशीर्वाद आपल्याला प्राप्त होत असतात. तसेच प्रदोषकाळी तुम्ही शिवमंदिरामध्ये जाऊ शकता आणि एकवीस गोमती चक्र जी आहेत तर ती शिवलिंगावरती अर्पण करू शकता. तुमची जी समस्या आहे तर ती समस्या नष्ट व्हावी यासाठी प्रार्थना करू शकता आणि ही गोमती चक्र जी आहेत तर ती शिवलिंगावरती आपल्याला तशीच ठेवायची आहेत. अतिशय प्रभावी असा सुद्धा हा जो आहे तर तो पौर्णिमेचा उपाय आहे. त्यामुळे काही नाही जमले तरी तुम्ही प्रदोषकाळी शिवलिंगावरती एक बेलपत्र आणि एकवीस गोमती चक्र जी आहेत तर ती सुद्धा पौर्णिमेला अर्पण करू शकता. या सर्व उपायांमुळे आपल्या जीवनामध्ये सुखसमृद्धी येत असते, आपल्या घराची भरभराट होत असते.